श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तुळस आपल्या घरामध्ये सकारात्मकता आणत असते. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी तुळशीच्या स्वरूपामध्ये निवास करत असतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला किती महत्त्व आहे सर्वांनाच माहीत आहे. तुळशीचे अनेक शास्त्र, अनेक नियम आहेत. या नियमांच्या अंतर्गत जर आपण तुळशीची पूजा केली तर आपल्या जीवनातील सर्व त्रास, दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी दूर होतात आणि त्याचबरोबर आपल्यावरती आणि आपल्या घरावरती माता लक्ष्मीची कृपा होत असते. भगवान विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहेत आणि भगवान विष्णू हे या सृष्टीचे, पृथ्वीचे कर्ता धर्ता, चालक पालक मालक आहेत. तर आपल्याला तुळशीला एक वस्तू बांधायची आहे जेणेकरून घरातल्या ज्या काही पैशांच्या अडचणी असेल तर त्या अडचणी दूर व्हाव्यात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जो पैसा येतो तो स्थिर राहावा, अखंड राहावा, यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुळशी माता आपल्या घरातील नकारात्मकता नष्ट करत असते. करणे बाधा, वाईट बाधा, शत्रुपीडा, वास्तुदोष हे जे काही दोष आपल्या घरामध्ये तयार झालेले आहेत तर ते नष्ट करण्याचं काम तुळशी माता करत असते. आपल्या घरामध्ये सुख येणार आहे, दुःख येणार आहे, ती तुळशी माता स्वतःच आपल्याला सांगत असते. आपण नियमित रोज तुळशीचं पूजन करायला पाहिजे. बघा, पौर्णिमेला, अमावस्येला, त्याचबरोबर रविवारी आणि एकादशीला तुळशीचा उपवास असतो. त्यामुळे या दिवशी तुळशीला पाणी हे कधी चुकून सुद्धा अर्पण करायचं नाही. याने अनेक प्रकारचे दोष हे आपल्या घराला लागत असतात. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, ज्या वेळेस आपण भगवान विष्णूंना नैवेद्य दाखवतो तर त्यावेळेस त्या नैवेद्यामध्ये एक तरी तुळशीचं पान आवर्जून ठेवायचं. त्याशिवाय भगवान विष्णू नैवेद्य ग्रहण करत नाही. तुळशी माता आपल्या घरामध्ये सुख येणार आहे तर ते कसं सांगते, तर आपल्या घरामध्ये ज्यावेळेस सुख येणार असतं तर त्यावेळेस आपल्या घरातली जी तुळस आहे तर ती खूप छान बहरलेली, टवटवीत असते. आपण तिची जास्त काळजी पण घेत नाही, पण तरीही ती खूप छान बहरलेली असते. आणि एखाद्या घरावरती जर संकट येणार असेल तर ते संकट तुळशी माता स्वतःवरती घेत असते. तर कशा पद्धतीने ज्या घरावरती संकट येणार आहे त्या घरातली तुळस जर सुकून गेली तर समजून घ्यायचं की घरावरती काहीतरी संकट येणार होतं आणि ते संकट तुळशीने आपल्या स्वतःवरती घेतलेलं आहे. तर या गोष्टी तुळशी माता आपल्याला सांगत असते. तुळशीचे अनेक उपाय आपल्या हिंदू धर्मामध्ये सांगितले जातात. गुरुवारी आपण तुळशीला कच्चं गाईचं दूध आणि थोडीशी हळद जर अर्पण केली तर घरातील आर्थिक परिस्थिती आपली सुधारत असते. त्याच पद्धतीने तुळशीला आपल्याला एक वस्तू बांधायची आहे. ही वस्तू जर आपण बांधली तर आपल्या घरातील पैशांच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्यासुद्धा नष्ट होतील. आता तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो कधी करायचा आहे बघा, कोणत्याही गुरुवारी, कोणत्याही महिन्यातील गुरुवारी तुम्ही हा उपाय करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, कलावा सर्वांनाच माहीत आहे. तर हा कलावा घ्यायचा आहे, जो लाल आणि पिवळ्या कलरचा धागा असतो तर तो धागा तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर हा धागा तुम्हाला हळदीच्या पाण्यामध्ये बुडवायचा आहे. थोडीशी हळद घ्यायची, त्याचं पाणी तुम्हाला करायचं आणि हळदीच्या पाण्यात हा धागा बुडवायचा आणि त्यानंतर तुम्हाला तुळशी मातेजवळ जायचं आहे. तिला एक छान तुपाचा दिवा तुम्हाला अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुळशी मातेला हा जो धागा आहे तर तो बांधायचा आहे. तर बांधत असताना तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहेत आणि त्या धाग्याला तुम्हाला 3 गाठणे बांधायच्या आहेत. पहिली गाठण बांधत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, परत दुसरी गाठण बांधत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, तिसरी गाठण बांधत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आणि तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायची. तर अशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपण हा उपाय केल्यामुळे पैशांच्या घरामध्ये ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होतात. माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरावरती होते आणि त्याचबरोबर तुळशी मातेचा सुद्धा आपल्याला आणि आपल्या घराला आशीर्वाद मिळतो. तर तुम्ही हा जो उपाय आहे तो आवर्जून करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. हा उपाय कोणत्याही महिन्यातील गुरुवारी तुम्ही करू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, उपाय करत असताना आपला विश्वास असणं, आपली श्रद्धा असणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता हा धागा केवळ ठेवायचा तर हा धागा तुम्ही कायमस्वरूपी सुद्धा ठेवू शकता आणि तुम्हाला वाटलंच की आपल्याला आता हा धागा काढायचा आहे, तुम्हाला एखादा परत नवीन उपाय करायचा आहे, तर त्यावेळेस हा धागा तुम्ही काढून पाण्यामध्ये प्रवाहित करायचा आणि परत दुसरा जो नवीन उपाय आहे तो तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर नक्कीच तुम्हाला याचा अनुभव येईल, नक्कीच करून बघा. चालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.